नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस करिता ऑनलाईन नावनोंदणी करण्याबाबतचे हे परिपत्रक आहे आणि आज एकवीस एप्रिल रोजी ही नोंदणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर ही नोंदणी कशा पद्धतीने करायची ते पाहण्यापूर्वी आपण परिपत्रकामध्ये दिलेल्या सूचना ऐकूयात. त्या सूचना ऐकून तुम्हाला एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून दिलेल्या लिंकवर तुम्हाला नोंदणी करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे. नोंदणीची प्रक्रियासुद्धा या व्हिडिओच्या पुढे देण्यात आलेली आहे आणि नोंदणी करावयाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ओके, तर दोन हजार पंचवीस सव्वीसकरिता वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण संबंधित हे परिपत्रक या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. त्या परिपत्रकेतील सूचनेप्रमाणे आपल्याला कार्यवाही करावी लागणार आहे. तर पहा, पर प्रशिक्षणाच्या नावनोंदणीकरिता परिषदेच्या डब्ल्यू डब्ल्यू डॉट मा dot A C dot in या संकेतस्थळावरील प्रशिक्षणे या टॅबमधील वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण या टॅबवर क्लिक करून प्रक्रिया सुरू करावी. वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण नोंदणीकरिता दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत एकूण बारा वर्ष सेवा पूर्ण होणे आवश्यक आहे आणि निवड प्रशिक्षणासाठी तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत चोवीस वर्ष सेवा पूर्ण होणे आवश्यक आहे. म्हणजे तीस एप्रिलपर्यंत बारा वर्ष पूर्ण झाले की वरिष्ठ वेतन श्रेणी आणि तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत चोवीस वर्ष पूर्ण झाले की निवड श्रेणी प्रशिक्षण आपल्याला नोंदणी करावयाची आहे. प्रशिक्षण नोंदणी दिनांक खरं तर इथं परिपत्रकामध्ये पंधरा चार रोजी दिलेली होती, परंतु साईट बंद होती. आज एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ही नोंदणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यानंतर पहा, सदरचे प्रशिक्षण हे ऑफलाईन पद्धतीने होणार आहे. सर्व जिल्ह्यांमध्ये जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था यांच्यामार्फत एकाच कालावधीत घेण्यात येणार आहे आणि या प्रशिक्षणासाठी चार गट के करण्यात आलेले आहेत. पहिला गट आहे प्राथमिक गट, पहिली ते चौथी, पहिली ते पाचवी, पहिली ते सातवी, पहिली ते आठवी, सहावी ते आठवीला शिकवणारे शिक्षक. माध्यमिक गट यामध्ये नववी ते दहावीला शिकविणारे शिक्षक. उच्च माध्यमिक गट अकरावी बारावीला शिकविणारे शिक्षक आणि अध्यापक विद्यालय गट, गट क्रमांक चार. अशा पद्धतीने चार गट करण्यात आलेले आहेत. त्यानंतर पहा, मान्यताप्राप्त कला शारीरिक शिक्षकांनी माध्यमिक व उच्च माध्यमिक गटातील संबंधित पर्याय निवडून प्रशिक्षणासाठी नोंदणी करावी. म्हणजे मान्यताप्राप्त कला आणि शारीरिक शिक्षकांनी सुद्धा ही नोंदणी करावयाची आहे. नोंदणी करण्यापूर्वी सोबत देण्यात आलेल्या एस ओ पी तसेच प्रशिक्षण व्हिडिओचे अवलोकन करूनच नोंदणी करावी.
प्रशिक्षणार्थींनी नोंदणी करण्याआधी आपली माहिती शालार्थ, सेवार्थ किंवा बी एम सी पोर्टलवर जाऊन अचूक असल्याची खात्री करावी. जर काही दुरुस्ती असेल तर संबंधितांनी आधी शालार्थ, सेवार्थ, बी एम सी पोर्टलवर वैयक्तिक माहिती अद्ययावत करूनच नावनोंदणी करावी. शालार्थ, सेवार्थ, बी एम सी प्रणालीवर कोणती माहिती अद्ययावत करायची आहे तर पहा, तिथं जे आपले नाव आहे ते देवनागरी लिपीत लिहिलेले असायला हवे, आपलं लिंग अचूक असायला हवे, जन्मदिनांक अचूक असायला हवा, पदनाम, युडायस नंबर, जिल्हा, तालुका, शाळा व्यवस्थापन प्रकार, नियुक्ती दिनांक, शाळेचे नाव, मुख्याध्यापकाचे नाव, मुख्याध्यापकाचा संपर्क क्रमांक, व्यावसायिक अर्हता, सेवा कालावधीत व्यावसायिक अर्हता वाढवावी वाढवली असल्यास, शैक्षणिक अर्हता, सेवा कालावधीत शैक्षणिक अर्हता वाढवली असल्यास मोबाईल क्रमांक, ईमेल I D ही सर्व माहिती तुम्हाला अद्ययावत करायची आहे. प्रशिक्षणासाठी नावनोंदणी करतेवेळी संबंधितांनी आपला अचूक शालार्थ आणि सेवार्थ I D किंवा B M C I D अचूक घालायचा आहे. ईमेल I D व मोबाईल क्रमांक इत्यादी माहिती सोबत ठेवायची आहे, कारण जी व्हेरिफिकेशनसाठी ओ टी पी येणार आहे ती ईमेल आणि मोबाईल नंबरवर येणार आहे, त्यामुळे तोच ईमेल किंवा तोच नंबर आपल्या शालार्थला असायला हवा. आपण नोंदणी करत असताना आपल्या शालार्थ, सेवार्थ, बी एम सी या पोर्टलवर नोंदवलेल्या ईमेल I डीवर ओ टी पी येईल. मी आत्ता सांगितल्याप्रमाणे ओ टी पी व्हेरिफिकेशन करण्यासाठी तुम्हाला ईमेल I D आणि मोबाईलवर ओ टी पी येईल आणि व्हेरिफिकेशन करण्यात येईल. त्यानंतर नोंदणी प्रक्रिया अंतिम करण्यापूर्वी आपल्या भरलेल्या संपूर्ण माहिती काळजीपूर्वक पडताळणी करायचं आहे. आपण निवडलेला गट, प्रशिक्षणाचा गट व प्रशिक्षण प्रकार यास पूर्णपणे आपण जबाबदार असणार आहोत, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे काळजीपूर्वक आपल्याला नोंदणी करावयाची आहे. प्रस्तुत प्रशिक्षणासाठी आवश्यक शासन निर्णय, सूचना, मार्गदर्शनपर संदर्भ साहित्य, व्हिडिओ सर्व माहिती तुम्हाला मा dot A C dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच प्रशिक्षणाशी निगडीत अद्ययावत सूचना वेळोवेळी या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. या प्रशिक्षणासाठी संबंधित जिल्ह्याचे प्राचार्य, डाएट संस्था हे जिल्ह्यासाठी प्रमुख अधिकारी असतील, तर मुंबई शहर उपनगर या जिल्ह्यासाठी उपसंचालक, प्रादेशिक विद्या प्राधिकरण मुंबई हे जिल्ह्यासाठी प्रमुख असतील. Internet banking, credit, debit card, U P I payment या माध्यमातून प्रशिक्षण शुल्क तुम्हाला भरावायचं आहे. सदर प्रशिक्षण सशुल्क असल्याने प्रति प्रशिक्षणार्थी दोन हजार अक्षरी रुपये शुल्क ऑनलाईन पद्धतीने अदा करणे आवश्यक आहे. तर पहा, एकदा भरले भरण्यात आलेले प्रशिक्षण शुल्क कोणत्याही परिस्थितीत परत केले जाणार नाही. याबाबत परिषदेशी कोणताही पत्रव्यवहार करू नये. त्यामुळे सदर प्रशिक्षण शुल्क भरताना प्रशिक्षणार्थ्यांनी स्वतःची माहिती काळजीपूर्वक भरावयाची आहे. प्रशिक्षण शुल्क व्यतिरिक्त सेवा शुल्क बँकेच्या गाईडलाईननुसार प्रशिक्षणार्थींना लागू राहतील याची नोंद घ्यायची आहे. ज्या कालावधीत प्रशिक्षणासाठी शुल्क जमा केले आहे त्याच कालावधीसाठी ते मर्यादित असेल.
प्रशिक्षण नावनोंदणी प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण झाल्यानंतर नावनोंदणीची जी ऑनलाईन रिसिप्ट येणार आहे, पावती येणार आहे, त्याची पी डी एफ जतून जतन करून ठेवायची आहे. सदर पावतीवर आपण नमूद केल्याप्रमाणे प्रशिक्षण गट, नोंदणी क्रमांक इत्यादी तपशील असणार आहे. सदरची सर्व माहिती प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी आवश्यक असणार आहे. तसेच सदरची पावती आपल्या नोंदणी केलेल्या ईमेलवर देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ओके, तर पहा, नोंदणी अर्ज भरताना काही तांत्रिक अडचण उद्भवल्यास स्वतःच्या रजिस्टर ईमेल I डीवरून इथे एक ईमेलची लिंक दिलेली आहे. काय दिलेली आहे? Grade training at the rate ma dot A C dot in यावर तुम्हाला संपर्क साधायचा आहे काही जर तांत्रिक अडचण उद्भवल्यास. नोंदणी केलेल्या शिक्षकाचे गटनिहाय प्रशिक्षणाचे नियोजन करण्यात येईल. ऑफलाईन प्रशिक्षण आयोजनाचा कालावधी प्राचार्य डाएट, सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्या संयुक्त स्वाक्षरीने पत्राद्वारे स्वतंत्ररित्या प्रत्येकाला कळवण्यात येईल. तसेच वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाच्या अधिक माहितीसाठी वेळोवेळी W W dot ma dot A C dot in या संकेतस्थळ पाहावे. प्रशिक्षण वर्ग मराठी माध्यमातून होईल, तथापि वाचन साहित्य मराठी व्यतिरिक्त इंग्रजी, उर्दू माध्यमातून उपलब्ध असेल. याची नोंद घेण्यासाठीची सुविधा नावनोंदणी प्रक्रियेच्या पोर्टलवर देण्यात आलेली आहे. तुम्हाला प्रशिक्षण साहित्य कोणत्या भाषेत पाहिजे अशा प्रकारचा प्रश्न त्या ठिकाणी आहे. तिथं तुम्हाला तुमच्या लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. उपरोक्त सूचना कार्यक्षेत्रातील चारही गटातील शिक्षक संवर्गातील संबंधितांना आपल्या स्तरावरून निदर्शनास आणून द्यावे. तर तुमच्या जास्तीत जास्त शिक्षकांना ज्यांना बारा वर्ष पूर्ण झालेलं आहे किंवा चो चोवीस वर्ष पूर्ण झालेलं आहे ये त्या शिक्षकांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. यापुढे आपण प्रत्यक्ष ऑनलाईनला कशा पद्धतीने नोंदणी करायची ते पाहूयात. चला तर आपण पाहूयात. प्रत्यक्ष रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला क्रोम ब्राउझरमधून गुगलवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी मा dot A C dot in या संकेतस्थळावर तुम्हाला जायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर पहिली जी लिंक येईल त्या लिंकला तुम्हाला टच करायचं आहे. तर मी ओपन केल्यामुळे डायरेक्ट लिंक ओपन झालेली आहे. तर या ठिकाणी तीन रेषा तुम्हाला आडव्या दिसत आहेत, त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या बाजूला तुम्हाला इथं प्रशिक्षणे दिसत आहेत आणि या जी त्रिकोण आहे त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण दिलेलं आहे, त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. आत्ताच आपण पाहिलेला जी आर तुम्हाला त्या ठिकाणी वाचायला मिळेल आणि स्क्रोल करत तुम्हाला तो जी आर वर सरकवायचा आहे आणि शेवटी तुम्हाला रजिस्ट्रेशन लिंक या ठिकाणी मिळत आहे. प्रशिक्षणार्थींनी नोंदणी करण्यासाठी येथे क्लिक करावे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल. इथं विचारलेलं आहे शालार्थ I D, Sevarth I D, B M C स्टाफ I D असलेल्या शिक्षकासाठी, ज्यांच्याकडं शालार्थ I D आहे, सेवार्थ I D आहे किंवा B M C I D आहे त्यांच्यासाठी ही दिलेलं आहे. आणि हे आहे बारा वर्ष पूर्ण झालेल्यांसाठी वरिष्ठ वेतन श्रेणी आणि चोवीस वर्ष पूर्ण झालेल्यांसाठी निवड वेतन श्रेणी. त्यानंतर खालील बाजूला ज्यांच्याकडे शालार्थ I D किंवा सेवार्थ I D, B M C I D, staff I D नाही अशा शिक्षकासाठी इथं दिलेले आहे. मग असे शिक्षक कोणते आहेत तर समाज कल्याण विभागाच्या सर्व शिक्षकांसाठी, अध्यापक विद्यालय विशेष शिक्षक आणि नागपूर मनपा शिक्षण अशा शिक्षकांसाठी या ठिकाणी बारा वर्ष पूर्ण झालेली वरिष्ठ आणि चोवीस वर्ष पूर्ण झालेली निवड श्रेणी अशा पद्धतीचं इथं ट्रेनिंग तुम्हाला करायचं आहे. ओके, यापैकी तुम्ही कशामध्ये तुम्ही इलिजिबल आहात किंवा पात्र आहात त्या चौकोन बॉक्सला तुम्हाला तिथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर काय होईल ते आपण पाहूयात. तर पहा, या स्लाईडला जेव्हा चार बॉक्समधील तुम्ही ज्या ठिकाणी पात्र आहात त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी आता इथं बारा वर्ष सेवा पूर्ण झालेल्या शिक्षकाच्या नोंदणी आहे. इथं आपल्याला तुम्हाला टाईप निवडायचा आहे. I D प्रकार शालार्थ असेल तर शालार्थ निवडा किंवा तुमचा कोणता I D प्रकार आहे तो इथं सिलेक्ट करा आणि त्या आय डीचा नंबर तुम्हाला इथं अचूक नोंदवायचा आहे किंवा I D क्रमांक इथं अचूक नोंदवायचा आहे आणि त्यानंतर पुढे आपल्याला जायचं आहे. पुढे गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. तर पहा, मोबाईल आणि ईमेल पडताळणीसाठी अशी लिंक येणार आहे. या ठिकाणी तुमचा ईमेल तुम्ही त्या ठिकाणी टाईप करायचा आहे. ईमेलवर तुम्हाला एक ओ टी पी मिळेल आणि ती ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला टाईप करून व्हेरीफाय या बटनावर क्लिक करा, जेणेकरून तुमचा ईमेल व्हेरीफाय होईल. त्याच पद्धतीने तुम्हाला तुमचा मोबाईल नंबरसुद्धा व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मोबाईल नंबर टाईप करा, सेंड ओ टी पी करा. तुमच्या मेसेज बॉक्समध्ये ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथं टाईप करा आणि व्हेरीफाय या बटनावर क्लिक करा. तुमचा मोबाईल नंबरसुद्धा व्हेरीफाय होईल. पण लक्षात ठेवा, ती ईमेल I D किंवा मोबाईल नंबर हा तुमच्या शालार्थला जो काही अटॅच आहे तो या ठिकाणी द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पुढे क्लिक करा या बटनावर क्लिक करायचं आहे. ओके, पुढे क्लिक करा बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन होईल आणि या ठिकाणी तुमची जी शालार्थमधील सर्व माहिती या ठिकाणी असणार आहे. यात तुम्ही कोणताही बदल करू शकणार नाही. फक्त तुम्हाला ती माहिती अचूक आहे की नाही ती चेक करायची आहे आणि सर्व माहिती चेक केल्यानंतर तुम्हाला पुढे जायचं आहे. तर पहा, आता इथं तुम्हाला एक बॉक्स दिलेला आहे, शाळेचे नाव देवनागरी लिपीत नोंदवा. सध्या तुम्ही ज्या शाळेत आहे ते मराठीमध्ये या शाळेचं नाव नोंदवायचं आहे. प्रशिक्षणाचं साहित्य तुम्हाला कोणत्या भाषेत पाहिजे त्यासाठी यावर क्लिक करा आणि ती भाषा तिथं निवडा. त्यानंतर तुम्हाला गट निवडायचा आहे. या चारपैकी तुम्ही कोणत्या गटात प्रशिक्षणाला पात्र आहात त्यातला गट तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर पहा, पुढे वरून नमूद केल्याप्रमाणे गट निवडलेला आहे किंवा आपण लँग्वेज निवडलेली आहे साहित्याची आणि आपला शालार्थ आय डीसुद्धा आपण पाहिलेला आहे. तर तेव्हा तुम्हाला इथं एक चेकबॉक्स आहे. तर वरील सर्वप्रमाणे माहिती मी तपासली असून मला मान्य आहे, हे तुम्हाला ह्या चेकबॉक्समध्ये टिक करून कन्फर्म करायचं आहे. ओके, कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला शुल्क भरण्यासाठी इथं सांगितलं जाईल पे अँड सेव्ह, त्यावर क्लिक करायचं आहे. मग पे अँड सेव्ह केल्यानंतर तुम्हाला पेमेंटचे असे ऑप्शन तिथं ओपन झालेले दिसतील. कार्ड्स आहे, E M I, net banking, wallet. यापैकी कोणती तुम्हाला नेट बँकिंग करायचं आहे का कार्ड्स टाकायचं आहे का यू पी आय नंबर टाकायचा आहे तो तुम्ही सिलेक्ट करायचा आहे आणि कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. तर पहा, तुम्हाला कोणता पर्याय निवडायचा आहे तो पर्याय तुम्ही तिथं निवडू शकता. नंतर वॉलेटवर क्लिक करून इथं जे वॉलेट आहे त्या वॉलेटवर क्लिक करून डायरेक्ट तुम्ही तुमच्या फोनपेमधील क्यू आर कोडसुद्धा स्कॅन करून शुल्क भरू शकता. ओके, तर पहा इथं तुम्हाला स्कॅन करून तो शुल्क भरता येईल. त्यानंतर तुम्हाला स्कॅन आणि पेची एक पावती येईल, ती पावती तुम्हाला इथं स्कॅन कोड स्कॅन करून शुल्क भरायचा आहे. त्यानंतर पेमेंट रिसिप्ट येईल, ती रिसिप्ट तुम्हाला जमा झाल्यावर असा प्रकारचा मेसेज येईल आणि नंतर अशी रिसिप्ट येईल. ती रिसिप्ट तुम्हाला डाउनलोड करायची आहे. पी डी एफ स्वरूपात तुमच्या ठिकाणी ती डाउनलोड होईल, ती सेव्ह करून ठेवायचं आहे, जेणेकरून प्रशिक्षण जेव्हा आयोजित केलं जाईल तेव्हा ही रिसिप्ट तुम्हाला लागणार आहे. ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला या प्रशिक्षणासाठी संपूर्ण नोंदणी करावयाची आहे.